अखेर दीर्घ प्रतीक्षेनंतर राज्यातील पोलीस दलासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला निर्णय जाहीर झालाय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणारी डिपार्टमेंटल परीक्षा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला असून यामुळे हजारो पोलीस कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीची दारं खुलं झाली आहेत. गेल्या काही वर्षापासून ही परीक्षा थांबलेली होती. त्यामुळे पोलीस दलातील फौजदार पदावर जाण्याची वाट पाहणाऱ्या पोलीस शिपाई व हवालदार यांची मोठी गैरसोय होत होती. या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चूभाऊ कडू यांनी सातत्यानं आंदोलन, निवेदन व पाठपुरावा करून हा प्रश्न सरकारसमोर मांडला होता. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले असून पोलिसांसाठी फौजदार होण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. राज्यातील हजारो पोलीस कर्मचारी ही संधी मिळावी म्हणून आतुरतेनं वाट पाहत होते. डिपार्टमेंटल पी एस I परीक्षा पुन्हा सुरू झाल्यामुळे केवळ पोलीस दलातील पदोन्नतीच्या मार्गातील अडथळे दूर होणार नाहीत, तर सेवेत उत्साह आणि कार्यक्षमतेतही वाढ होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. बच्चूभाऊ कडू यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की पोलीस दलातील अनेक कष्टकरी जवानांना पदोन्नती मिळत नव्हती. त्यांचं मनोबल वाढावे म्हणून आम्ही हे प्रकरण आक्रमकपणे मांडले. शासनानं सकारात्मक निर्णय घेतल्यामुळं आता हजारो जवानांना पी एस I पदावर जाण्याची नवीन संधी उपलब्ध झाली आहे. हा विजय पोलीस बांधवांचा आहे.